थकीत देणे व थकीत पगारासाठी मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतला असून मंगळवारी सर्व कर्मचाऱ्यांनी हॉस्पिटलच्या संचालक व मॅनेजमेंटच्या घरावर धडक मोर्चा काढलाय गेल्या तीन ते चार वर्षांपासून मिरज येथील वॉनलेस हॉस्पिटल हे बंद पडले असून या ठिकाणी असणाऱ्या कामगारांचं वेतन व थकीत देणे गेल्या तीन वर्षांपासून मिळाला नाही त्यामुळे वारंवार याबाबत कर्मचाऱ्यांनी आंदोलन केले मात्र व्यवस्थापक याला दाद देत नसल्याने सदर कर्मचाऱ्यांनी याबाबत व्यवस्थापक संचालक यांना घेराव करण्याच्या उद्देशाने त्यांच्या घरावर धडक मोर्चा काढलाय याबाबत योग्य ती कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आज गेले साडेतीन वर्ष झालं वॉनलेस हॉस्पिटल बंद स्वरूपात आणि कामगारांचे पगार थकीत करून व्यवस्थापनाचा जो माणूस आहे आज तो दिसत आहे कारण गेले तीन साडेतीन वर्ष आमच्याकडे पैसे नाहीत असं सांगण्यात येत होतं आणि जोपर्यंत पैशाची जो उपलब्धता होत नाही तोपर्यंत आम्ही काय तुम्हाला पैसे देत नाहीत परंतु आत्ता दारात येऊन पैसे उभारले असताना देखील ह्या व्यवस्थापनाला हॉस्पिटलला कामगारां कामगारांना जे काही पगार द्यायचे आहेत ते ते घेऊन देण्याचा पण इच्छा होत नाही आहे कारण जी काय डॉक्टर लॉबी जी बाहेरची आहे ती त्यांना हे हॉस्पिटल चालू करण्यास न होण्यासाठी सर्वतोपरी ताकद लावत आहे वित्त पुरवठा देत आहे बाकीचा जो काही सपोर्ट आहे तो देत आहे आणि त्या अनुषंगानं इथलं व्यवस्थापन काम करत आहे दुसरी गोष्ट हे व्यवस्थापनाचं मानस असा आहे की इथला जो कामगार आहे तो मेला पाहिजेला आहे आणि महापालिकेचे काही लोक इथं आणून कामाला कामाला देणार महिन्याच्या पस्तीस हजार रुपये या भाडे तत्वावर म्हणजे याच्यातनं स्पष्ट त्यांचा मॅसेज आम्हाला आलेला आहे त्यामुळं आता हे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे की आमचा जो काय कामगार आहे तो मेला पाहिजे आणि हे भाडं या संस्थेचं या जमिनीचं खाल्लं पाहिजे हा माणस त्यांचा आम्हाला दिसून आलेला आहे त्या अनुषंगानं आम्ही या हत्यार जे काही आंदोलनाचं आहे धडक मोर्चाचं आहे हे असंच चालू राहणार जोपर्यंत आमचा हक्क अधिकार मिळत नाही आत्ता जरी आम्ही धडक मोर्चा काढला इथनं पुढे ठिय्या आंदोलन करणार आणि घर आणि जिथं गाड्या दिसतील जिथं अधिकारी दिसतील तिथं आम्ही घेराव घालणार त्यांना आणि त्याच्याबद्दल जाब विचारला जाणार त्यासाठी आम्हाला कुठल्याही पायरीला गेलं तर कारण पगार आमचा अधिकार आहे गेले साडेतीन वर्ष आमचे सतरा ते अठरा कामगार वारलेले आहेत आणि प्र बरेच कामगार नैराश्यात गेलेले आहेत की या पगाराच्या मुझ विमोचनामुळे आणि जर ही ह्या हृदय व्यवस्थापनाला संचालकाला खरोखर पाजर फुटत नसल तर अतिशय दुर्दैवी असं आम्ही आहे आणि ह्यासाठी आम्ही जे काय आज धडक मोर्चा काढलेला आहे पूर्ण परवानगीनं काढलेला होता परंतु काही अंशतः आम्हाला तो मिळाला आणि जमावबंदीमुळे आम्हाला थोडंसं त्यांनी आ, हे गाठले नियम गाठलेले आहेत तरी देखील आम्ही काय ग बसणार नाही आम्ही ठियम आंदोलन करणार जे जे काही आम्हाला बाबासाहेबांनी जे मूलभूत हक्कासाठी लढण्यासाठी हत्यार दिलेलं आहे त्या सर्व आणि आमच्या आमच्या संपर्कामध्ये बाहेरचे भरपूर युनियन्स आहेत बाहेरची सर्व जनता आमच्यासोबत आहे म्हणून मी आज या तुमच्या माध्यमातून मा व्यवस्थापनाला इशारा देतो आहे तात्काळ निर्णय घ्या आणि आमचे जे साडेतीन वर्षाचे काम जे काही पगार आहेत ते तात्काळ द्या अन्यथा स सर्व कामगार इतका त्रस्त आहे इतका रोषामध्ये आहे की तुम्हाला ते त्याचं सामूरे करता येणार नाही ना म्हणून तुम्ही इथून लपवून काम करावं लागला आहे आणि लपवून तुमचा मानस साध्य करण्याचा प्रयत्न करायला आहे मी ह्या इथून मी तुम्हाला परत एक वॉर्निंग देतो व्यवस्थापनानं खरोखर स्वच्छ मनाने येऊन ते कारभार करावा आणि कामगारांचे पगार तात्काळ द्यावेत तुम्ही जर बाहेरच्या लोकांना नस... च्या सांगण्यावरून हॉस्पिटल बंद ठेवावं लागलेला आहे इथला कामगार मारत असाल तर आम्ही आम ते होऊ देणार नाही आणि आम्ही वेळ पडली तर आम्ही कायद्याचं उल्लंघन देखील करू परंतु आमचा हा कायदेगार सोडणार नाही काय वाटेल ते होऊ दे